शेतकरी, व्यापारी, वाहनचालक, खुरेशी समाजावर होणाऱ्या अन्यायाविरोधात औशात मूक मोर्चा. औसा येथे गोरक्षकाकडून खुरेशी समाजावर नाही तर शेतकरी, व्यापारी, वाहनचालक यांच्या विरोधात अप्रत्यक्षपणे षडयंत्र रचलेले आहे. कारण खुरेशी समाजाचे कत्तलखाने बंद केले तरी तो समाज इतर व्यवसाय करू शकतो, परंतु शेतकरी हा शेती व्यवसायात परवडत नसल्याने जोडधंदा म्हणून दुधाचा व्यवसाय करून आपलं अर्थकारण चालू ठेवलं होतं. त्यात दुधाळ जनावरे, जास्तीचा दूध देणारी संकरित गावी आल्या. त्यामुळे हे संकरित जातीचे भाकड जनावरे, कालवडी हे बसून पडल्यावर त्यांचं पोषण करणे जिकरीचे झाले आहे. मग शासनाच्या गोहत्या कायद्यात फक्त देशी गाई कत्तलखान्यात जाऊ नये यासाठी यावर नियंत्रण पोलीस प्रशासनाचे आहे, असे कायद्यात तरतूद आहे. मग सर्व प्रकारचे जनावरे वाहून नेणाऱ्या वाहनांची गोरक्षकाकडून अडवणूक करून सर्रासपणे लूट सुरू होती, असे आरोप खुरेशी समाजाने या मूकमोर्चाच्या दरम्यान व्यक्त केले आहे. यामुळे जनावरांची खरेदी विक्री बंद केल्याने भाकड जनावरे, म्हशीचे रेडे यांचे पालनपोषण कोण करावे? शेतकरी अडचणीत सापडला आहे. शासनाकडून गोशाळा चालकांना अनुदान देतात, मग गोपालकांना का नाही, असा सवाल यावेळी उपस्थित मोर्चात शेतकरी, खुरेशी समाज, व्यापारी शासनाला करीत होते. या मोर्चात खुरेशी समाजाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा गटाचे जिल्हाध्यक्ष अफसर शेख यांनी मुलाखत दिली आहे. शेवटी गोमातेचे रक्षण झालेच पाहिजे, आमचा विरोध नाही, असे खुरेशी समाज व शेतकरी बोलत होते. समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, औसा, मुख्तार मनियार.
मोर्चा केवळ कुरेशी समाजाचा नसून हा शेतकरी बांधवांचा आहे, पशुपालकांचा आहे.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अजितदादा गट अफसर शेख
आणि आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, त्या परिस्थितीवर या ठिकाणी सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आता मी पण या ठिकाणी या तीन पक्षामध्ये प्रमुख पक्ष
प्रखर मत व्यक्त केले.
आज या ठिकाणी औसा शहरामध्ये गोवंश कायद्याच्या आणि जे काही गोरक्षकांच्या माध्यमातून अत्याचार आणि अन्याय केला जात आहे, त्याच्या विरोधातला हा मोर्चा निघालेला होता. यामध्ये सर्व पक्षांचे पदाधिकारी आणि आमच्यासोबत निवेदन त्यांनी द्यायला आले ते लातूर जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष काँग्रेसचे ॲडव्होकेट श्रीशैल शिंदे साहेब आणि सर्व संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आणि काही मागण्या कुरेशी समाज, शेतकरी आणि व्यापाऱ्या.
या ठिकाणी देण्यात आल्या. प्रमुख मागणी अशी आहे की ज्या पद्धतीनं हे गोरक्षक म्हणजे गावगुंड ज्या पद्धतीनं रोडवर उभा राहून शेतकऱ्यांच्या, व्यापाऱ्यांच्या, पोलीस गाड्या अडवणे, त्यांचा माल जप्त करणे, त्यांच्याकडून पैसे काढून घेणे आणि आम्ही सहजच बोलत नाही आहे, याच्यावर खंडणीचे गुन्हेसुद्धा दाखल झाले.